की तुळजा लेणी आद्य लेणींपैकी एक आहे, परंतु ह्या तुळजा लेणीमध्ये आपल्याला एकही शिलालेख पाहायला मिळत नाही. त्याचं कारण म्हणजे कदाचित या ठिकाणी शिलालेख कोरलेला असेल, परंतु ह्या लेणीची खूप सारी पडझड झालेली आपल्याला समजते. तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं वरती तर वरती आपल्याला काही डिझाईन दिसत आहेत. ते डिझाईन एक प्रकारे पिंपळाच्या पानाचा आकार आहे, बरोबर ना? म्हणजे मी ज्यावेळेस अंबा अंबिकेमध्ये जाऊ तर त्यावेळेस तुम्हाला ते परफेक्ट दाखवेल की चैत्य गवाक्षाचा आकार कसा आहे. तर हाच आकार आहे, हा जो दिसतोय तुम्हाला पिंपळाच्या पानाचा आकार. तर पहिलं जे शिल्प दिसतंय तर त्याच्यामध्ये काय काय दिसतंय सांगा लवकर.
स्तूप दिसतोय.
बरोबर, पण स्तूप कसा आहे?
पूर्ण स्तूप आहे.
परिपूर्ण स्तूप आहे एक प्रकारे. म्हणजे त्याला मेधी आहे, त्याच्यानंतर वेदिका पट्टी आहे, अंड आहे, हर्मिका आहे, छत्री आहे. नुसती छत्रीच नाही तर ती एक प्रकारे सजवलेली छत्री आहे. आलं लक्षात? हो. आणि बाजूला त्या स्तूपाच्या इथे वंदन करताना काही शिल्प दिसतंय, दिसतंय काय? म्हणजे स्तूपाला आपण आता जसं वंदन केलं त्याच प्रकारे वंदन करताना आहे. वरती गंधर्व वगैरे फुलमाळा घेऊन आलेले आहेत, दिसतायत? दोन्ही साईडला तसंच आहे. त्याच्यानंतर तो पलीकडचा सुद्धा तसाच स्तूप होता. एक छत्री दिसते तुम्हाला, यष्टी दिसते, हर्मिका दिसते, वेदिका पट्टी पण तिथं आहे, अंड्याचा भाग असेल आणि खालचा भाग तुटलेला आहे. मग आपल्याला याच्यावर समजतं काय की हे जे सगळं आता ही जी पट्टी दिसते हे मला नाही वाटत की असं अर्धवट त्यांनी सोडलेलं असेल, हे परिपूर्ण कोरलेलंच होतं, परंतु हे तुटल्यामुळं, पडझड झाल्यामुळे हे सगळं नष्ट झालेलं आहे. तर त्याच्यामुळं आणि या प्रकारचं जे शिल्प आहे, हे जे दिसतंय तुम्हाला आता वंदन करतानाचं शिल्प, महाराष्ट्रातील कोणत्याही लेणीवरती पाहायला मिळत नाही. उपासक स्तूपाला वंदन करताना कोणत्याही लेणीवरती आपल्याला पाहायला मिळत नाही. ते फक्त मध्य प्रदेशातील भरूत वगैरे स्तूप माहिती का तुम्हाला? नाव ऐकलंय का तुम्हाला? मी ते सरांकडे आपण ज्यावेळेस PPT वगैरे पाहू तर त्यावेळेस स्तूपाला वंदन करतानाचे शिल्प मी तुम्हाला दाखवेल. तर हे सुंदर असं शिल्प आज आपण पाहिलंय. आता हॉलमध्ये जाऊयात, मग तिथे सर आपल्याला थोडं मार्गदर्शन करतील, मग आपण रिटर्न.
हे जे आहे हे बघा, हे इथं मध्ये हे नक्षी कामच आहे ना,
ते डिझाईन, हो डिझाईन, ती डिझाईन आहे. अंबांबिकेनंतर भूतलेणीला जाणार आहे. तर या ठिकाणी जशी डिझाईन दिसते आपल्याला, तर आपल्याला धम्मचक्र, जे आपल्याला अशोक चक्र आपण किंवा आपल्या झेंड्यावरती जे चक्र आहे ते चक्र, त्रिरत्न चिन्ह असे सुद्धा या डिझाईन मध्ये त्यांनी ठेवलेले आहेत, कोरलेले आहेत. कारण की का? कारण की ते मांगल्यांचे प्रतीक आहेत, शुभचिन्ह आहेत, म्हणून त्यांनी या प्रकारे डिझाईन म्हणून वापरलेले आहेत. चला आता फक्त इथून जाताना या जे शेवाळलेलं आहे एकदम.
चला या इकडे.
आता आपण जी महाराष्ट्रातील आद्य लेणी जिचं नाव आत्ता तुळजा आहे, ही सगळीच्या सगळी नवीन नाव आहेत. नवीन नाव म्हणजे अलीकडच्या काळामधली नाव आहेत, ही काही ओरिजिनल नावं नाही आहेत, परंतु रेकॉर्डला ही नाव असल्यामुळे आपण हीच नावं आता घेतोय. तुळजा लेणी ही महाराष्ट्रातील आद्य लेण्यांपैकी एक लेणी असल्याचा पुरावा तिचं जे सगळं हे जे कोरीव काम आहे, तर ह्या कोरीव कामावरून आपल्याला समजतं, ते मी तुम्हाला समजून सांगेलच. तर महाराष्ट्रातल्या आद्य लेण्या कोणत्या आहेत? तर पितळखोरा म्हणून एक आहे अजिंठापासून जवळ. त्याच्यानंतर भाजे लेणी आपल्याला सर्वांना माहिती, जी कार्ला लोणावळ्याच्या जवळ आहे, आणि ही तुळजा लेणी. या तुळजा लेणीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी काही जी शिल्प आहेत, म्हणजे स्तूपाला वंदन करतानाचे जे उपासक आहेत, तर हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण लेण्या आहेत ह्या सगळ्या लेण्यांमध्ये कुठेही आपल्याला मिळवून येत नाही असं युनिक शिल्प या ठिकाणी कोरण्यात आलेले आहे, तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी लेणी तर तुम्हाला समजलेलं आहे, लेणी म्हणजे काय. लेणी कोरताना सर्वात महत्वाचं पहिल्यांदा काय लागायचं तर ते पाणी लागायचं. ज्या ठिकाणी पाण्याचा स्रोत कंटिन्यू असेल तर त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा पाण्याच्या टाक्या कोरल्या आणि मग लेणी कोरलेली. मग तुळजाचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर या ठिकाणी हा मोठा धबधबा पावसाळ्याच्या काळामध्ये असतो. आता जे पाण्याचा आवाज येतोय तुम्हाला पडताना, तर चांगला सुंदर मोठा धबधबा त्या ठिकाणी आहे. खाली पाण्याची टाकी कोरलेली आहे. जसे वाघोर नदीवर ते सप्तकुंड धबधबे आहेत बघा, जे अजिंठ्याच्या बाजूला आहेत, धबधब्यांच्याच बाजूला आहे, तसंच तुळजा लेणीचं सुद्धा पाणी महत्वाचं आहे म्हणून पहिल्यांदा पाण्याची टाकी कोरली. पाण्याच्या टाकीला शब्द काय शिलालेखात? मग अशी आपण एक शिलालेख वाचला लेण्याद्रीला, त्या ठिकाणी एक शब्द आलेला आहे पोढी. आज आपण काय बोलतो? पानपोई. आलं लक्षात? तर ती पोढी एक कोरलेली आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी एक चैत्यगृह आहे, चैत्यालय आहे आणि बाजूला विहार आहे. त्याचप्रमाणे एक हॉल सुद्धा आहे खूप मोठा, त्या हॉलमध्ये जाऊन आपण बसणार आहोत. आता तुळजा लेणीचं युनिकनेस काय आहे, तर पहिल्यांदा तर तुम्ही ते शिल्प सांगितले, परंतु सगळ्यात युनिक एकमेव, हे तर महाराष्ट्रातले शिल्प सांगितले, परंतु भारतामध्ये एकमेव चैत्यगृह ज्याला सर्क्युलर चैत्यगृह बोलतात तो हा तुळजा लेणीचा चैत्यगृह आहे. याला बाजूने सर्क्युलर 12 अष्टकोनी खांब आहेत आणि मधोमध बरोबर स्तूप कोरण्यात आलेला आहे, वरती सुद्धा डोम आहे. आता मी सुरुवातीला तिकडे लेण्याद्रीला काय सांगितलं की तुळजा लेणी समजा पहिली आहे तर ती ओळखायची कशी आहे. ज्यावेळेस त्यांनी लेणी कोरायला सुरुवात केली डोंगरामध्ये तर त्यांना माहित नव्हतं की आपण आतमध्ये किती आतमध्ये जाऊ शकतो. मग तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर याला ना चैत्य गवाक्ष आहे ना वरंडा आहे, काहीच नाहीये, डायरेक्ट सुरुवात केलेली आहे. इथं कदाचित दरवाजा वगैरे असणार, कारण की तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर इकडे काही खाचे वगैरे ते दिसतात, हा कदाचित या ठिकाणी दरवाजा असेल, हे पडझड झाले असेल, हे बंद असेल परिपूर्ण पूर्ण. इथून एंट्री असेल. एंट्री झाल्यानंतर मग हा डायरेक्ट त्यांनी खांब आणि चैत्य कोरायला घेतलेला आहे. याचं अजून एक वैशिष्ट्य असं होतं की हा जो स्तूप आहे किंवा हा जो चैत्यगृह आहे हा पूर्णच्या पूर्ण चित्रांनी रंगवलेला होता. त्याच्या अवशेष सुद्धा आपण आता पाहू. एका ब्रिटिश अधिकाऱ्याला समजलेलं की जुन्नरमध्ये अशी एक लेणी की ज्यामध्ये अजिंठ्यासारखी चित्रकारी केलेली आढळलेली माहीत झाली होती त्याला. तर त्यांनी सांगितलं की आम्हाला इकडे यायचं आहे पाहण्यासाठी. मग जसं कोणी अधिकारी वगैरे मोठे लोक जर येत असेल तर आपण जशी साफसफाई वगैरे करतो तसं इथल्या लोकांनी ती साफसफाई केलेली आणि पूर्णच्या पूर्ण जळमट वगैरे सगळी काढून टाकलेली. तर ते काढता काढता हे सगळे चित्र सुद्धा त्या काळामध्ये नष्ट झालेले, पण तोपर्यंत ते सुव्यवस्थित अवस्थेमध्ये होते. या ठिकाणी सुद्धा आत्ता सुद्धा तुम्ही जर व्यवस्थित जर पाहिलं तर तो जो चित्र काढण्यासाठी जो कॅनव्हास आहे किंवा डिझाईन त्यांनी जी काढलेली आहे तर त्यासाठी जो कॅनव्हास बनवलेला आहे तर तो पूर्णच्या पूर्ण या लेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे एक चित्र सुद्धा अस्पष्ट एका खांबावरती आपल्याला पाहायला मिळतं. यासारखा चैत्यगृह भारतामध्ये कुठेही नाहीये. अगदी अजिंठ्याला जरी गेला तरी तुम्हाला या प्रकारचा चैत्यगृह दिसणार नाही. अंधेरीजवळ एक लेणी आहे, कोंडिवटे म्हणून नाव ऐकलं असेल ना, त्या ठिकाणी थोडा याच्या सिमिलर आहे पण पूर्णच्या पूर्ण सर्क्युलर नाहीये. तर त्या ठिकाणी एक तसा चैत्यगृह पाहायला मिळतो. परंतु हा म्हणजे एकमेव, कोणता एकमेव, लक्षात घ्या, कोणता सर्क्युलर कोणता आहे, तुळजाचा, तो म्हणजे सर्क्युलर आहे. जसं आपण गजपृष्ठाकार पाहिला. जुन्नरचं अजून एक वैशिष्ट्य आहे, तुम्हाला सेम सेम चैत्यगृह कुठे पाहायला मिळत नाही. प्रत्येक लेणीमध्ये प्रत्येक चैत्यगृह हा वेगवेगळा आहे. मग याचं कारण आपल्याला कसं कळतं, सुरुवातच इथून झालेली ना एक प्रकार. समजा इसवी सन पूर्व पहिलं शतक जर आपण पकडलं लेणी कोरण्याचा काळ, तर ते एक काय बोलू आपण त्याला, प्रयोग करत होते की लेणी कोरताना आपण काय काय करू शकतो, कशा प्रकारे आपण ती घरं बनवू शकतो, ज्याला चैतीय घरं बोललेलं, मग हेच ती घरं आहेत, तर कशा प्रकारे करू शकतो. मग समजा हा सुरुवातीला पहिली जुन्नरमध्ये ही लेणी कोरायला सुरुवात केली. आतमध्ये सगळ्यांनी बुट काढा या. आता स्तूप कोरायचे ते, मग स्तूप कोरताना आता आपण किती स्तूप पाहिले आतापर्यंत? हा तिसरा स्तूप आहे. पहिला स्तूप पाहिला, त्याला मेधी होतं, अंड होतं, हर्मिका होती, छत्रवाली नव्हती. दुसरा स्तूप पाहिला, मेधी आहे, वेदिका पट्टी आहे, अंड आहे, हर्मिका आहे आणि छत्र आहे, ते दगडामध्ये कोरलेले आहे. आता हा तुळजा लेणी, लेणी कोरायला घेतलेली आहे त्यांनी. कोरताना एकदम साधा सिंपल, तोपर्यंत एक छोटं बांधकाम याच्यामध्ये किंवा कोरीव काम टिकेल नाही टिकेल माहित नसेल कदाचित त्यांना. मग काय केलंय त्यांनी, फक्त हा बेस एक प्रकारे मेहंदी कोरलेली, बरोबर. मेहंदी कोरल्यानंतर इथं काय आलं असतं, वेदिका पट्टी आली असते, म्हणजे ती रेलिंग आली असते, ती रेलिंग सुद्धा त्यांनी कोरलेली नाही. इथे काय आहे, हा अंड्याचा भाग तो सगळीकडे सेम आहे, तो आपल्याला दिसतोय. वरती जर गेले तर वरती सुद्धा असे खड्डा आहे, मग तिथं छत्रवाली असणार आहे. आता हा एकदम हे उदाहरण कसलं आहे स्तूपाचं, साधा सिंपल स्तूप कसा, तर असा. जुन्नरमध्ये आपल्याला भूतलेणीमध्ये सुद्धा या प्रकारचा स्तूप पाहायला मिळतो. आता अजून एक या स्तूपाचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्हाला कोणाला सांगता येईल का काय वैशिष्ट्य आहे, काय केलं असेल त्यांनी?
दक्षिणापथ काढलेला आहे.
प्रदक्षिणाबद्ध आहे. स्तूपाचं सांगा काय केलंय त्यांनी. मगाशी मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगितलेलं त्यासाठी, लेण्याद्रीच्या चैत्यगृहात. नाही समजत ना? हा स्तूप इथे तुटलेला आहे. तुटलेला म्हणजे काय, हे जे सफेद सफेद आपण त्याला गारगोटीचा दगड बोलतो, म्हणून हा दगड खराब झाल्यामुळं तो टिकला नाही, ते निघालेले आहे. तर त्यांनी ते असंच ठेवलेलं नाही, त्यांनी या ठिकाणी लाकडाच्या हे बनवून फ्रेम बनवून याच्यात अडकवलेली आणि ते फिक्स केलेली. मग तो बरोबर आकार काय आला, गोलाकार आकार आलेला. हे समजून घेतलं पाहिजे. हे एकदम कटिंग आहे, दिसतं ना, परफेक्ट कट केलेलं आहे, आलं की लक्षात? आता ते लाकूड असल्यामुळं ते नष्ट झालेले आहे. वरती मगाशी सांगितल्याप्रमाणे काय आहे, होल आहे छोटा, बॅक साईडला पण होल आहे. कदाचित असती त्याच्यात ठेवलेल्या असतील फार पूर्वीच्या काळात ज्यावेळेस बनवलं असेल त्यावेळेस, नंतरच्या काळामध्ये ते कोणीतरी घेऊन गेलेलं असेल. आता हे जे 12 अष्टकोनी खांब दिसत आहेत, हे खांब सुद्धा तुटलेले होते. मग नवीन खांब त्यांनी कसे केलेले आहेत बघा, ते नवीन आहेत. आणि जुना खांब बघा दिसत. आता ह्या जुन्या खांबावरतीच या ठिकाणी थोडं लाल लाल कलर दिसतोय का तुम्हाला? तर इथं चित्र होते, म्हणजे ह्या सगळ्याच खांबावरती, म्हणजे तुम्ही अजिंठ्याला पितळखोरा किंवा बाकीच्या काही लेण्या जर पाहिल्या हात ना कलर, तर याला सगळी चित्र काढलेली होती. त्याचप्रमाणे हा जो पूर्ण पोर्शन दिसतोय लेणीचा, त्याच्यात ते काळा काळा दिसतोय तुम्हाला, हे जे दिसतंय ना तुम्हाला, हा कॅनव्हास तयार केलेला आहे त्यांनी. म्हणजे पेंटिंग करण्यासाठी अगोदर एक कॅनव्हास तयार करावा लागतो. मग तो कॅनव्हास कशापासून तयार केलेला आहे, तर नदीला जो पूर येतो आणि ती एकदम मऊ माती असते, ती मऊ माती, ती माती, त्याच्यानंतर भाताची तूस आहेत त्याच्यात, ते एकत्र केले, काही वनस्पती एकत्र केलेल्या आहेत आणि ते वनस्पती सगळे एकत्र करून मग तो कॅनव्हास त्याच्यावरती लावलेला आहे. आणि मग सगळेच्या सगळे वनस्पती कलरनेच हे रंगकाम केलेलं आहे. काही अभ्यासकांचं असं मत आहे, अजिंठ्याची जी चित्रकारी, तर त्या अजिंठ्याच्या लेणी आज जे आपण ब्रश तयार करतो कशापासून तयार करतो?
घोड्याच्या केसांपासून.
केसांपासून, म्हणजे प्राण्यांच्या केसांपासून. पण कदाचित त्या काळामध्ये त्यांनी तो वापर केलेला नाही, वनस्पतीच्या याच्यापासूनच त्यांनी ब्रश तयार केलेले असावे, कारण की एकाही चित्रामध्ये प्राण्याचा कोणताही केस त्यांना आढळलेला नाही, असं काही अभ्यासकांचं मत आहे. आता हा स्तूप बरोबर मधोमध आहे, 12 खांब आहेत आणि 12 खांबांच्या वरती त्यांनी एक पूर्ण डोम तयार केलेला आहे. तो डोम तयार करताना सुद्धा काय वेगळं दिसतंय बघा तुम्ही.
काय कळतंय तुम्हाला याच्यामध्ये?
दोन लेअर दिसत आहे.
नाही, लेअर तर आहेच. हा, हे तर सगळं
पेंटिंग भरलेलं आहे.
आता
अर्धा भाग पूर्णपणे कचवटला आहे.
या ज्या खाचा दिसत आहेत तुम्हाला, आपण लेण्याद्रीच्या चैत्यगृहामध्ये जे दगडाच्या रिब्स पाहिलेल्या त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी लाकडाच्या रिब्स बनवलेल्या.
होय.
या स्तूपाच्या बरोबर मधोमध एक गोल आहे खड्डा, मग ते सगळं तिथं एकत्र केलं असेल.
खड्डा तिथं आहे.
म्हणजे त्यांनी ती पद्धत इथं सुद्धा वापरलेली की आवाज तो एकदम इको टाईप किंवा घुमला पाहिजे, तर ती पद्धत त्यांनी या ठिकाणी सुद्धा वापरलेली दिसते. आपल्या घरामध्ये सुद्धा आपण जुनी जी तुळईची घरं असायची माहिती ना, तर त्या डिझाईन सुद्धा आपल्याला लेण्यामध्ये पाहायला मिळतात. ते जे आहे ना आडव्या पट्ट्या आडव्या पट्ट्या, तर त्याच टाईप आहे. हा खूप सुंदर महत्वाचा स्तूप आता आपण पाहिला, चैत्यगृह पाहिला.
कारण प्रश्न पडले पाहिजेत, प्रश्न विचारले पाहिजेत, इतरांना त्याच्यातून उत्तरही मिळेल की माझ्याही उत्तराचं, माझ्या प्रश्नाचं उत्तर.
बरोबर.
हा, ते सांग.
हा, मॅडमचा प्रश्न आहे, बोला.
तुळजालेणी आता मी सुरुवातीला सांगितलं की ह्या ज्या लेण्या आहेत ह्या लेण्यांना तशी स्पेसिफिक अशी ज्यावेळेस बुद्ध काळामध्ये किंवा भिक्खू या ठिकाणी राहत असतील त्यावेळेसची नावं आपल्याकडे कुठेही नाहीये. नंतरच्या काळात जसं आता सरांनी सांगितलं की हे नवीन घर कोणाला तरी मिळालंय जे रिकामं होतं, मग त्यामध्ये नंतरच्या काळामध्ये म्हणजे अलीकडच्या काळात एक 100-200 वर्ष असेल, 300 वर्ष असतील, जे काही वर्ष असतील त्या काळामध्ये इथे त्या चैत्यगृहाच्या बाजूला एक विहार आहे. ते प्रिन्सिपल मॉंग इथले जे आचार्य असतील तर त्यांची ती राहण्याची जागा आहे, कारण की त्या ठिकाणी एक बाग सुद्धा आपल्याला दिसतं. तर त्या ठिकाणी एक आतमध्ये कोण मंदिरात गेले की मला माहित नाही, तर तिथे एक तुळजा देवीची मूर्ती त्या ठिकाणी आहे. ते सुद्धा 2 सेल तोडून ते तुम्हाला बरोबर समजेल, आतमधली जी मधली जी भिंत आहे ती तोडलेली आहे आणि नंतरच्या काळामध्ये ते निर्माण झालेलं आहे. मग ब्रिटिश ज्यावेळेस हे सगळं अभ्यास करत होते, हे सगळंच्या सगळं जे कोणी शोधून काढलेले हे फक्त ब्रिटिशांनी काढलेले. 200 वर्षांपूर्वीच्या किंवा ब्रिटिशांच्या अगोदरच्या भारतामध्ये 1001 वर्ष या लेणी असतील, बुद्ध असतील, ही जी लिपी मी तुम्हाला वाचून दाखवली ही लिपी असेल, 1% सुद्धा कोणाला माहित नव्हतं, काहीही माहित नव्हतं, एकदम ब्लँक होतं. बुद्ध कोण आहेत तर बुद्ध म्हणजे एक काल्पनिक आपल्याला अवतार म्हणूनच माहित होते. बुद्ध ह्याच धर्तीवरती, ह्याच भारत भूमीमध्ये जन्मलेले एक व्यक्ती आहेत हे कोणालाही माहीत नव्हतं. ब्रिटिश ज्यावेळेस आले तर ब्रिटिशांनी ज्यावेळेस, ब्रिटिश तसे संशोधक प्रवृत्तीचे आहेत, तर हे सगळीकडे फिरायचे आणि फिरल्यानंतर त्यांना हे सगळं मिळालेलं आहे. मग स्तूप मिळाले, काही दगडी मिळाली, बरंच काय काय मिळाले, हे शिलालेख मिळाले. जसं मी पिपरावाचं सांगितलं, पिप्रवाच्या बद्दलच रात्री पण आपण त्याच्यावरती चर्चा करू. नॅशनल जिओग्राफीला एक डॉक्युमेंटरी निर्माण झालेली आहे, the bones of Buddha.
जसं मी तुम्हाला ते कलशाचं सांगितले ना, तर ते कलशावरती जे लिहिलेलं होतं किंवा त्याच्या अगोदर जे शिलालेख त्यांना मिळालेले आहेत तर ते माहीत नव्हतं. भारतातील एकही भाषा पंडित लिपी तज्ज्ञ होता असा नव्हता की 200 वर्षांपूर्वीच्या भारतात हे वाचू शकेल, एकही माणूस नव्हता. म्हणजे ते लिपी वाचणारा नव्हता किंवा बुद्धिझम बद्दल ज्ञान असणारी पुस्तकं त्या काळातली एकही भारतामध्ये शिल्लक नव्हतं. मग ब्रिटिशांना ज्यावेळेस समजलं, मग अभ्यास केला. जेम्स प्रिन्सेप नावाचा एक व्यक्ती, या प्रिन्सेपनी जवळजवळ 6-7 वर्ष अभ्यास केलेला आहे. श्रीलंकेत एक मिळता जुळता शब्द मिळालेला, मग त्या द आणि न हे अक्षर त्याला कळलेली. मग त्याने एका दिवसामध्ये ती 12 खडी डिकोड केली आणि 12 खडी झाल्यानंतर मग हे जे अशोकांचे शिलालेख होते, मग त्या अशोकांचे शिलालेख वाचायला सुरुवात केली. मग त्या अशोकांच्या शिलालेखामधून समजलं की बुद्ध नावाचे एक व्यक्ती या ठिकाणी होऊन गेलेले आणि हे सगळं जे काय मिळतंय ते बुद्धांच्या रिलेटेड आहे. आता ते शोधलं कसं, त्याची सुद्धा एक स्टोरी आहे. ती स्टोरी अशी आहे की ब्रिटिश तर आले, भारतात तर एकही बुद्धिझम बद्दल माहिती असणारं पुस्तक नाही किंवा माणूस नाही. मग त्यांना त्यावेळेस समजलं हे सगळं भेटायला लागल्यानंतर की चायनामध्ये त्या काळातलं, म्हणजे त्या काळातल्या भारतातलं हजारो वर्षांपूर्वीच्या भारताची जुनी लिखित पुस्तकं वगैरे त्या ठिकाणी आहेत. मग ते कोण होते, तर चायनामध्ये दुसऱ्या शतकामध्ये बुद्धिझम गेलेला आहे. मग त्या चायनामधून जसं आत्ता तुम्ही एवढ्या लांबून आलेले आहेत की ही भूमी पाहिली पाहिजे, ह्या लेण्या पाहिल्या पाहिजे, हे सगळं मी आता सांगतोय ते तुम्ही ऑनलाईनही पाहू शकता, व्हिडिओमध्ये पाहू शकता, पुस्तकात वाचू शकता, सगळं करू शकता, लेक्चर ऐकू शकता. परंतु इथं लाईव्ह येऊन ऐकण्यामध्ये जे वेगळंपण आहे किंवा ही जी अनुभूती ती तुम्हाला घरी बसला किंवा कुठे 5 स्टारमध्ये बसले तर ती येणार नाही. मग तसं त्या काळातल्या भारतामध्ये किंवा त्या काळातल्या जगामध्ये सुद्धा तीच बुद्धांप्रती आत्मीयता होती. मग या चायनातील जे भिक्खू होते त्या भिक्खूंना या भारतभूमीबद्दल खूप आत्मीयता होती. त्यापैकी इत्सिंग नाव ऐकलं असेल तुम्ही, फायान नाव ऐकलं असेल, हे सुरुवातीच्या काळात आले. नंतरच्या काळामध्ये 6व्या शतकामध्ये एक ह्युएनसंग, श्वांगझांग त्यांचं नाव आहे, ह्युएनसंग नावाचे भिक्खू या भारतभूमीला भेट देण्यासाठी आले. त्यांनी 17 वर्ष जवळजवळ अभ्यास केलाय. डॉक्टर आहा सोळंकी सरांनी त्याच्यावरती खूप सुंदर असं व्याख्यान सुद्धा दिलेलं आहे, जे नागपूरला दीक्षाभूमीला दिलेलं आणि एक पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे. म्हणजे त्या ह्युएनसंगचा जर प्रवास वाचायचा असेल, ऐकायचा असेल तर ते खूप उपयोगी पडेल. ह्युएनसंगचा थोडक्यात सांगतो, 17 वर्षाचा जो प्रवास आहे म्हणजे अगदी वाळवंटातून केला आहे, त्याच्यानंतर ह्या हिमालयातून केलेला आहे, बर्फाळ प्रदेशातून. असा अभ्यास करता चालत येत असताना अभ्यास कसा केलेला आहे त्यांनी, समजा आता तुम्ही जुन्नरमध्ये आलाय, जुन्नरमध्ये आल्यानंतर ह्या जुन्नरमध्ये त्या काळामध्ये वेगवेगळी भाषा असेल, वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळी भाषा आहे, तर त्या प्रत्येक प्रांताची भाषा त्यांनी शिकली, त्याला संकट पण आले आणि मदत पण झालेली. आणि भाषा संस्कृत शिकलाय की पाली शिकलाय, सगळं शिकलेलं आहे. अगदी नालंदा तुम्हाला सर्वांना माहिती, नालंदाला गेलाय. नालंदाला गेल्यानंतर तिथं काय काय चालतं हे सगळं लिहून ठेवलेलं. इथं किती भिक्खू आहेत, त्यांचं सगळं दिनचर्या कशी आहे. बरं, हे नालंदा असेल किंवा ही तुळजा जर लेणी असेल तर ही तुळजा लेणी कुठे आहे, तर तुळजा लेणी ह्या ह्या परिसरापासून इतक्या इतक्या अंतरावरती, मग त्याच्या बाजूला कोणता डोंगर आहे, एक छोटीशी टेकडी, समजा तुळजा लेणी तर एक छोटीशी टेकडी आहे, त्याच्या बाजूला एक किल्ला टाईप एक डोंगर आहे, हे सगळं लिहून ठेवलंय. आणि लिहून ठेवून हे सगळं म्हणजे बुद्धांचं ज्ञानप्राप्तीचं स्थळ असेल किंवा जन्मस्थळ असेल, महापरिनिर्वाण स्थळ, प्रत्येक भारतात बुद्धांनी जिथं जिथं पाऊल ठेवलं, बुद्धिझम जिथं जिथं गेला, मगाशी मी सांगितलं की आम्ही तेलंगणामध्ये होतो उत्खनन करण्यासाठी, तर त्या ठिकाणी सुद्धा एक नागार्जुन कोंडा म्हणून खूप मोठी युनिव्हर्सिटी होती. म्हणजे जशी नालंदा आहे, आता ती पाण्याखाली गेली, परंतु तिथं एक म्युझियम आहे, तर तिथं सुद्धा त्यांनी भेट दिलेली. मग पूर्ण भारतभूमीला त्यांनी भेट दिली आणि हे सगळं भारतातलं हे सगळं बुद्धिझम रिलेटेड जेवढं काही साहित्य आहे ते सगळं चायनामध्ये घेऊन गेले आणि तिथं 7 मजली पॅगोडा जवळजवळ बांधला आणि ते सगळं ट्रान्सलेट केलं चायनीज भाषेमध्ये. 6व्या शतकातलं सांगितलं हे. ब्रिटिशांना हे समजलं, मग ब्रिटिशांनी ती सगळी पुस्तकं परत आणली, ती परत इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केली आणि ती पुस्तकं घ्यायचे आणि पुस्तकं घेऊन ही सगळी जी काय आता आपल्याला दिसत आहेत, म्हणजे अगदी स्तूप असेल, सांची स्तूप असेल, बिहारचा आपल्याला जे आपण गयाला जातो, ते सगळ्याच्या सगळं त्यांनी पुन्हा शोधून काढलेलं आहे. नुसतं शोधलंच नाही तर त्याच्यावरती काम पण करून आता जी जी रूपं आहेत त्याची चांगली जी रूपं आहेत ती ब्रिटिशांमुळे आपल्याला समजलेली. ASI ज्याला बोलतात, हे जे ज्याच्या अंडर आहे, हे महाराष्ट्राच्या अंडर नाही आहेत, हे जे सगळ्या लेण्या ज्या अंडर आहेत त्या ASIच्या आहेत, म्हणजे पुरातत्व विभागाच्या आहेत, जे केंद्राच्या अंडर येतो. मग त्यांनी सगळी ती त्याचं काय बोलू आपण त्याला, सगळी समजा पडझड झालेली आहे तर ते त्या काळामध्ये कसं असेल तर ते सगळं पुन्हा त्यांनी उभारलेलं आहे. एवढंच नाही, काही स्तूपांचे म्हणजे मी भरूत वगैरे स्तूप जे मी सांगितले किंवा नॉर्थ इंडियातले जे काही स्तूप आहेत, तर लोकांनी जसं इथं तुळजा लेणीचं आलं तर लोकांनी काय केलेलं, या स्तूपांचे ज्या दगडी आहेत ज्याच्यावरती शिल्प होती ती त्यांनी त्यांच्या घरांना वापरलेली आहेत, ओट्यांना वापरलेली आहेत. मग या ब्रिटिशांनी ते सगळं काढलं, बाहेर काढलं आणि ते आता कोलकाताच्या म्युझियममध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे अशी सुद्धा हिस्ट्री आपली याची आहे. मग नावाचा इतिहास कसा झालेला आहे की तुळजाच नाव का, तर ते गॅझेटियरला आहे. मग ब्रिटिश ज्यावेळेस तुळजा लेणीकडे आले त्यांना समजलं की इथं अशा अशा लेण्या आहेत, मग त्यांनी इथल्या लोकांना विचारलेलं आहे की याला तुम्ही काय बोलता, तर याला हे नाव आहे, मग तुळजा नाव आहे, म्हणून ते तुळजा आहे. मग आजचा जगभरातील अभ्यासक, तुम्ही आत्ता कोणतीही नावं घ्या, त्या नावाने जगभरातील अभ्यासक ह्या लेणीला ओळखणार नाही, तो एकाच नावाने ओळखणार, ती म्हणजे तुळजा लेणी. फक्त आता आपला प्रयत्न काय असला पाहिजे की जसं कपिचित लेणीचं आपण नाव आपल्याला तिथं समजतं किंवा भिक्खू संघ राहत होता असं आपण बोलू शकत नाही की तेच लेणीचं नाव आहे, पण कपिचित भिक्खू संघ आहे समजा, तर ते बुद्धिझम रिलेटेड नाव आहे किंवा ते प्रॉपर पुरावा त्या ठिकाणी आहे. तर आपला आत्ता प्रयत्न पुढचा काय आहे की या लेण्यांची नावं कशी बदलते. आता साधं समजा आपण बुद्धिस्ट आहे, पण सामान्य लोकांना कोणालाही सांगितलं की मी तुळजा लेणी पाहायला चाललोय, मी भीमाशंकर लेणी पाहायला चाललोय, मी लेण्याद्री पाहायला चाललोय, मी अंबा अंबिका पाहायला, तर पहिल्यांदा इमॅजिनेशन काय होणार, आलं का लक्षात? मग आत्ता आपला प्रयत्न काय, पहिलं तर आपण समजून घ्यायचंय आणि मग हे कसं बदलता येईल, पण ते पण कायदेशीररित्या, ते आपल्याला काय भांडणं करायचे नाहीत, काय नाही काय नाही काय नाही. जे बुद्धिझमचं आहे ते पुराव्यानिशी कोणाशी गरज लागत नाही. एकदा तुम्हाला समजलं हे बुद्धिझम आहे, तुम्हाला जर ती शिलालेख वाचता आले, शिलालेख वाचल्यानंतर काय आहे की इथं बुद्ध नाव आहे, हे स्तूप, हा स्तूप आहे, तर तू पाकिस्तानात जा, तुम्ही साऊथला जा, कुठेही जा भारतात, हा स्तूपच आहे, त्याच्यात चेंजेस काहीच नाही. हा स्तूप हा आत्ताचा शब्द आहे किंवा मराठी संस्कृत बोलू आपण त्याला. स्तूपाला पालीमध्ये शब्द आहे थूप, आलं लक्षात? म्हणजे शिलालेखामध्ये ते थूपदास म्हणून शब्द येतात किंवा जे काय असेल ते, पण हा स्तूपच आहे. आणि हे स्तूप काय तर
तुम्ही कुठे जा, ते आपण नंतर आज संध्याकाळी किंवा वर तिथे आपण त्याच्या डिटेलमध्ये आपण हे घेऊयात. वेगवेगळे आपण स्तूप मी तुम्हाला दाखवेल. म्हणजे इथे कसे साधे स्तूप आले तर खूप डेकोरेटिव्ह स्तूप आहे. पण तुम्ही वेरूळच्या लेण्यांमध्ये जा, ज्यावेळेस 11-12 मार्चला ज्यावेळेस जा, मग हा हिनयान आणि एक महायान या दोन पंथांचं पण मिलन झालेलं मिळतं. मग ते कसं, तर स्तूपामध्येच तुम्हाला बुद्ध मूर्ती दिसते. त्यांनी काय भांडणं केलेलं नाही, बाबा तुमचं आमचं पटत नाही म्हणून तुम्ही दूर राहा असं नाही. नंतरच्या काळामध्ये ते एकत्रच आलेले आपल्याला दिसत आहेत. मग ते महायानी लोक मूर्तीपूजक आहे आणि हिनयानी लोक प्रतिकांची पूजा करतात, परंतु ते एकत्र राहिल्याचे पुरावे काही आपल्याला लेण्यांमध्ये पाहायला मिळतात. मग ते चैत्य गवाक्षातून ते सगळे किरण वगैरे येतात, ते तुम्ही पाहिलेलं असेल ऑनलाईन. तर सांगायचं तात्पर्य काय, ते पहिल्यांदा आपण हे आपला वारसा समजून घेऊ. आणि वारसा समजून सरांनी जसं सांगितलं की तुम्ही प्रत्येकाला तुमच्या परीने जेवढ्यांना सांगता येईल, जेवढा प्रचार करता येईल, आपण काय खोटा प्रचार करत नाही, जे आहे तेच आहे. असं नाही का आता आपण काल मंदिरात गेलो मग आपण काय बोललो का हे बुद्धांचं आहे, नाही ना, जे आहे तेच आहे ना. आत्ता काय झालेलं आहे, तुम्ही किती शिकलेला असा, तुम्ही अगदी सायंटिस्ट असा, तुम्ही कोणी असा, पण तुम्हाला जर कोणाला सांगितलं की ही बुद्धांची लेणी, तर त्याला आता विश्वास कोण ठेवत नाही. त्याला कारण काय आहे, मेंदू हायजॅक झालेले आहे, बरोबर ना. आपलं काम काय आहे, जे सत्य आहे ते सांगायचं आहे. आणि सत्य सांगण्यासाठी आपल्याला ना पुस्तकाचा कोणता आधार घ्यायचा आहे, कशाचा आधार घ्यायचा नाही किंवा कोणत्या व्यक्तीचा आधार घ्यायचा, फक्त आपल्याला ते समजलं पाहिजे की असं असं आहे बाबा, ही लिपी कशी आहे, हे स्तूपाला कसं काय बोलतात, हे सब फक्त आपण समजून घेतल्यानंतर हळूहळू हे काय होणार नाही लगेच. मी आता सांगणार की इथं असं असं आहे बाबा, इथं भिक्खू राहायचे, इथं हे होतं, ते लगेच थोडी समजणार आहे. जे आपल्या लोकांना समजलं नाही ते दुसऱ्या लोकांना काय समजणार आहे लगेच, बरोबर. एवढं बोलून थांबतो.
साधू.
किती.